नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण केरळ राज्याविषयी संपूर्ण माहिती अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. राज्याचे नाव केरळ, राजधानी तिरुअनंतपुरम, स्थापना दिवस एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न, क्षेत्रफळ अडतीस हजार आठशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर, लोकसंख्या अंदाजे तीन पॉईंट पाच कोटी, राजकीय विभाग एकूण चौदा जिल्हे आहेत आणि राष्ट्रीय महामार्ग N H sixty six, N H five forty four, N H eighty five इत्यादी. राजकीय रचना संसदीय लोकशाही. सीमारेषा पश्चिमेला अरबी समुद्र आहे, उत्तरेला कर्नाटक हे राज्य, पूर्वेला तामिळनाडू राज्य आणि दक्षिणेला कन्याकुमारी. पुरातन इतिहास. केरळचा उल्लेख महाभारत आणि रामायणामध्ये आढळतो. प्राचीन काळी हे प्रदेश चेर साम्राज्याचा भाग होता. केरळचा विदेशी संपर्क म्हणजे फिनिशियन, ग्रीक, रोमन, अरब आणि चीनी व्यापारी इथे येऊन मसाल्यांचे पदार्थ खरेदी करत असत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये वास्को the gamma Kozhikode, Calicut येथे आला आणि त्यानंतर पोर्तुगीज, डच आणि ब्रिटिशांचा प्रभाव वाढला. एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्रावणकोर, कोचीन आणि मलाबार प्रदेश एकत्र करून केरळ राज्याची स्थापना झाली. केरळचा भौगोलिक विस्तार पश्चिम घाट, सह्याद्री पर्वत, मध्य मैदान आणि किनारपट्टी या तीन प्रमुख भागांमध्ये विभागला जातो. केरळमधील प्रमुख नद्या पेरियार, भरतपुझा, पंपा, चालियार आणि नेयार ह्या आहेत. प्रमुख भाषा मल्याळम ही आहे. त्याचप्रमाणे इंग्रजी आणि तामिळ देखील या भागात बोलल्या जातात. केरळ जैवविविधतेने समृद्ध असून पश्चिम घाटातील अनेक दुर्मिळ प्राणी व वनस्पती येथे आढळतात. या ठिकाणचे हवामान हे उष्णकटिबंधीय दमट हवामान, जून ते सप्टेंबर दरम्यान नैऋत्य मान्सून आणि ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान परतीचा पाऊस पडतो. त्याचप्रमाणे येथील उत्पन्नाचे आर्थिक स्रोत म्हणजे पर्यटन, मसाले उत्पादन आणि निर्यात, उदाहरणार्थ मिरी, वेलदोडे, जायफळ आणि दालचिनी हे आहेत. तसेच मत्स्य व्यवसाय, रबर, चहा, कॉफी आणि नारळ शेती केली जाते. परदेशी गमावलेल्या केरळी नागरिकांकडून होणारा पैसा पाठवणी, रेमिटन्स हे सगळे त्या ठिकाणचे आर्थिक स्रोत आहेत.
तसेच कोची आणि त्रिवेंद्रम येथे माहिती तंत्रज्ञान I T क्षेत्र आहे.
तसेच ओणम आणि विशू हे प्रमुख सण आहेत. कथकली, मोहिनी अट्टम हे पारंपरिक नृत्य प्रकारही आहेत. आयुर्वेद आणि सिद्ध वैद्यकाचा मोठा प्रभाव केरळमध्ये आढळतो. मुन्नार हे प्रसिद्ध हिल स्टेशन व चहा बागा आहेत. अलेप्पी आणि कोची हे बॅक वॉटरसाठी प्रसिद्ध आहे. वायनाड निसर्गरम्य ठिकाण आहे, तसेच वन्यजीव अभयारण्य हे आहे. कोवलम आणि वर्कला बीच आहेत. ही सगळी पर्यटन स्थळं आहेत. केरळमधील काही प्रसिद्ध विद्यापीठे, त्यापैकी केरळ विद्यापीठ तिरुअनंतपुरम, कोचीन विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्यापीठ, त्यानंतर कालिकट विद्यापीठ ही सगळी प्रसिद्ध विद्यापीठं आहेत. तसेच वैद्यकीय सेवा हे केरळमध्ये सरकारी आणि खाजगी आरोग्य सेवा अत्यंत प्रगत असून आयुर्वेदाचे मोठे केंद्र या ठिकाणी आहे. नृत्य आणि कलेमध्येही केरळ परिपूर्ण आहे. त्या ठिकाणी कथकली, नाट्यपूर्ण अभिनय आणि मुखवटे यांचा वापर केलेले पारंपरिक नृत्य आहे. मोहिनी अट्टम हे सौंदर्यपूर्ण नृत्यशैली त्या ठिकाणी आहे. तसेच थेयम हे धार्मिक नृत्य परंपरा त्या ठिकाणी आहे. केरळमधील काही प्रसिद्ध व्यक्ती म्हणजे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, की जे भारताचे माजी राष्ट्रपती होते. के आर नारायणन, की जे भारताचे पहिले दलित राष्ट्रपती होते. तेथील लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर एक हजार चौऱ्याऐंशी स्त्रिया प्रति एक हजार पुरुष एवढे आहे आणि हे भारतातील सर्वोच्च लिंग गुणोत्तर आहे. त्यानंतर जीवनमान जे आहे ते केरळमध्ये आरोग्य आणि शिक्षणाच्या सुविधांमुळे जीवनमान उंच आहे. केरळमध्ये श्री नारायण गुरु, अय्यंकाली, चट्टांबी स्वामी हे समाजसुधारक होऊन गेले. केरळ हे केवळ एक राज्य नसून त्याला ईश्वराची स्वतःची भूमी म्हणजेच God's Own Country असे म्हणतात. येथील शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि सांस्कृतिक वारसा संपूर्ण भारतात अनुकरणीय आहे. केरळच्या पर्यावरणपूरक जीवनशैलीमुळे आणि प्रगत विचारसरणीमुळे हे राज्य भारतातील सर्वात समृद्ध आणि विकसनशील राज्यांपैकी एक आहे.